नमस्कार मित्रांनो, Study in Slides मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अर्थशास्त्रातील एक अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, तो म्हणजे बाजार रचना, मार्केट स्ट्रक्चर. बाजार म्हणजे फक्त खरेदी विक्रीची जागा नाही, तर स्पर्धेनुसार त्याचे वेगवेगळे प्रकार कसे पडतात हे आज आपण पाहूया. सर्वात आधी आपण समजून घेऊया की बाजार म्हणजे नक्की काय. सामान्य भाषेत आपण एखाद्या ठिकाणाला बाजार म्हणतो, पण अर्थशास्त्रानुसार याची व्याख्या थोडी व्यापक आहे. अर्थशास्त्रानुसार बाजार म्हणजे अशी व्यवस्था जिथे ग्राहक आणि विक्रेते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे एकमेकांच्या संपर्कात येतात आणि वस्तू किंवा सेवांची देवाणघेवाण करतात. याचाच अर्थ असा की खरेदी विक्रीसाठी ग्राहक आणि विक्रेत्याने एकाच ठिकाणी समोरासमोर असणे गरजेचे नाही, ते फोन किंवा इंटरनेटद्वारे सुद्धा व्यवहार करू शकतात. आता आपण पाहूया बाजाराचे वर्गीकरण कशा प्रकारे केले जाते. स्पर्धेनुसार बाजाराचे मुख्य दोन प्रकार पडतात. एक. पूर्ण स्पर्धा, परफेक्ट कॉम्पिटिशन. हा बाजाराचा असा प्रकार आहे जिथे मोठ्या प्रमाणावर ग्राहक आणि विक्रेते असतात. दोन. अपूर्ण स्पर्धा, इम्परफेक्ट कॉम्पिटिशन, जिथे स्पर्धेचे नियम बदलतात आणि बाजारात काही मर्यादा येतात. या दोन्ही प्रकारांना आपण सविस्तरपणे समजून घेऊया. आता आपण चार्टमधील पहिला आणि महत्त्वाचा प्रकार सविस्तरपणे समजून घेऊया, तो म्हणजे पूर्ण स्पर्धा. पूर्ण स्पर्धा म्हणजे काय? तर पूर्ण स्पर्धा हा बाजाराचा असा एक प्रकार आहे जिथे बाजारात असंख्य ग्राहक आणि असंख्य विक्रेते असतात. येथे विक्रेत्यांची संख्या इतकी मोठी असते की कोणताही एक विक्रेता बाजारातील किमतीवर प्रभाव पाडू शकत नाही. या बाजाराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथील सर्व विक्रेते एकजिनसी म्हणजेच आयडेंटिकल वस्तूंची विक्री करतात. याचाच अर्थ असा की सर्व दुकानदारांकडील वस्तूंचा रंग, रूप, दर्जा आणि आकार हा हुबेहूब सारखाच असतो आणि म्हणूनच संपूर्ण बाजारपेठेत अशा वस्तूंची विक्री एकाच किमतीला केली जाते. या बाजारात कोणत्याही एका विक्रेत्याचे किंवा ग्राहकाचे बाजारपेठेतील किमतीवर कोणतेही वैयक्तिक नियंत्रण नसते. येथे किंमत ही केवळ बाजारातील मागणी आणि पुरवठ्यावरून ठरते. पूर्ण स्पर्धेच्या बाजारात प्रामुख्याने ही वैशिष्ट्ये दिसून येतात. एक. असंख्य ग्राहक आणि असंख्य विक्रेते. या बाजारात वस्तू खरेदी करणारे आणि विकणारे इतक्या मोठ्या संख्येत असतात की कोणताही एक विक्रेता किंवा ग्राहक स्वतःच्या कृतीने बाजारातील किमतीवर प्रभाव पाडू शकत नाही. येथे किंमत ही संपूर्ण बाजाराच्या मागणी आणि पुरवठ्यावरून ठरते. दोन. एकजिनसी वस्तूंची विक्री. या बाजाराचे दुसरे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व विक्रेते विकत असलेल्या वस्तू एकजिनसी म्हणजेच आयडेंटिकल असतात. याचा अर्थ सर्व वस्तूंचा रंग, रूप, आकार, चव आणि दर्जा हा हुबेहूब सारखाच असतो. त्यामुळे ग्राहकाच्या दृष्टीने सर्व विक्रेत्यांकडील माल समान असतो.
मुक्त प्रवेश आणि निर्गमन. या बाजारात नवीन उद्योग संस्थांना प्रवेश करण्यास कोणतेही कायदेशीर बंधन नसते. नफ्याची शक्यता असल्यास कोणताही विक्रेता बाजारात येऊ शकतो आणि तोटा होत असल्यास व्यवसाय बंद करून बाहेर पडू शकतो. चार. एकच किंमत. पूर्ण स्पर्धेच्या बाजारात सर्व वस्तू एकसारख्याच असल्यामुळे आणि ग्राहकांना त्याची पूर्ण माहिती असल्यामुळे संपूर्ण बाजारपेठेत वस्तूची किंमत एकच असते. बाजाराचे पूर्ण ज्ञान. या बाजारात ग्राहक आणि विक्रेते या दोघांनाही वस्तूची किंमत, गुणवत्ता आणि उपलब्धतेबद्दल पूर्ण माहिती असते. त्यामुळे कोणताही विक्रेता ग्राहकाकडून जास्त किंमत आकारू शकत नाही. चला तर मग पूर्ण स्पर्धा एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊया. गव्हाची बाजारपेठ हे पूर्ण स्पर्धेचे एक उत्तम उदाहरण आहे. समजा एका मोठ्या बाजारपेठेत शेकडो शेतकरी आपला गहू विकण्यासाठी आले आहेत. येथे सर्वांचा गहू दिसायला आणि गुणवत्तेत अगदी सारखाच आहे, ज्याला आपण एकजिनसी वस्तू म्हणतो. आता समजा बाजार समितीने गव्हाचा भाव पंचवीस रुपये किलो निश्चित केला आहे. अशा वेळी सर्व शेतकऱ्यांना त्याच भावाने गहू विकावा लागतो. जर एखाद्या शेतकऱ्याने नफा कमवण्यासाठी तो तीस रुपये किलोने विकायचा प्रयत्न केला तर ग्राहक त्याच्याकडे जाणार नाहीत, कारण शेजारीच तोच गहू पंचवीस रुपयांत उपलब्ध आहे. यावरून आपल्याला समजते की पूर्ण स्पर्धेत कोणताही एक विक्रेता स्वतःची किंमत ठरवू शकत नाही, त्याला बाजाराची किंमत स्वीकारावीच लागते. मित्रांनो, बाजाराचा दुसरा मुख्य प्रकार आहे अपूर्ण स्पर्धा. व्यवहारिक जगात आपल्याला सर्वत्र याच प्रकारचा बाजार पाहायला मिळतो. अपूर्ण स्पर्धा म्हणजे असा बाजार जिथे पूर्ण स्पर्धेच्या अटींची पूर्णपणे पूर्तता होत नाही. या बाजारात विक्रेते एकजिनसी वस्तू विकण्याऐवजी दुसऱ्यापेक्षा काहीतरी वेगळी किंवा ब्रँडेड वस्तू विकण्याचा प्रयत्न करतात. यामुळेच या बाजारात एकाच प्रकारच्या वस्तूच्या किमती वेगवेगळ्या असू शकतात. आता आपण पाहूया की अपूर्ण स्पर्धेत नक्की कोणत्या वस्तू येतात. खरे तर आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या अनेक वस्तू वापरतो त्या अपूर्ण स्पर्धेचेच भाग आहेत. उदाहरण घ्यायचे झाले तर टूथपेस्ट किंवा साबण. बाजारात अनेक प्रकारचे साबण उपलब्ध आहेत. जरी सर्वांचे काम शरीर स्वच्छ करणे हेच असले तरी प्रत्येक कंपनी आपला साबण रंग, वास आणि गुणवत्तेच्या जोरावर दुसऱ्यापेक्षा वेगळा आहे असे सांगते. आता आपण इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे उदाहरण पाहूया, जे अपूर्ण स्पर्धेचे सर्वात स्पष्ट उदाहरण मानले जाते. सर्वात आधी बोलूया मोबाईल फोन्सबद्दल. बाजारात ॲपल, सॅमसंग आणि विवो यांसारख्या अनेक कंपन्या आहेत. जरी या सर्वांचे मुख्य काम फोन करणे आणि इंटरनेट वापरणे हेच असले तरी प्रत्येक फोनचे फीचर्स, कॅमेरा क्वालिटी आणि डिझाईन वेगवेगळे असते. म्हणूनच या कंपन्या आपापल्या सोयीनुसार वेगवेगळ्या किमती आकारतात. तसेच लॅपटॉपच्या बाबतीतही आपल्याला डेल, एच पी आणि लेनोवो असे विविध ब्रँड्स पाहायला मिळतात. प्रत्येक कंपनीचा लॅपटॉप त्याच्या विशिष्ट तंत्रज्ञानामुळे आणि गुणवत्तेमुळे दुसऱ्यापेक्षा वेगळा ठरतो. या उदाहरणांवरून हे स्पष्ट होते की अपूर्ण स्पर्धेत वस्तूंचे कार्य जरी एकच असले तरी ब्रँड आणि वैशिष्ट्यांमुळे त्यांच्यात फरक केला जातो.
अपूर्ण स्पर्धेचे आणखी एक उत्तम उदाहरण म्हणजे पेय पदार्थ म्हणजेच बेवरेजेस. तुम्ही थंड पेयांच्या बाबतीत पाहिले असेल तर बाजारात कोका कोला आणि पेप्सी यांसारखे मोठे ब्रँड्स आहेत. जरी हे दोन्ही कोला प्रकारचे पेय असले तरी त्यांची चव, ब्रँडिंग आणि जाहिरातींमुळे ग्राहक त्यांच्यात फरक करतात. यामुळेच या कंपन्यांच्या किमतीतही आपल्याला थोडा फरक पाहायला मिळतो. तसेच चहा आणि कॉफीच्या बाबतीतही हेच दिसून येते. बाजारात टाटा टी किंवा रेड लेबल सारखे अनेक ब्रँड्स उपलब्ध आहेत. चहा ही मूळ वस्तू एकच असली तरी प्रत्येक कंपनी आपला चहा अधिक कडक किंवा अधिक चवदार असल्याचा दावा करते. यालाच आपण अर्थशास्त्रात वस्तुभेद म्हणतो, जे अपूर्ण स्पर्धेचे मुख्य वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, अपूर्ण स्पर्धेचे स्वरूप समजून घेण्यासाठी त्याचे तीन मुख्य प्रकार पडतात, जे आपण आता सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग आता आपण अपूर्ण स्पर्धेतील पहिला महत्त्वाचा प्रकार समजावून घेऊया, तो म्हणजे मक्तेदारी, ज्याला इंग्रजीमध्ये मोनोपॉली असे म्हणतात. या शब्दाचा अर्थ पाहिला तर मोनो म्हणजे एक आणि पॉली म्हणजे विक्रेता. म्हणजेच मक्तेदारी हा असा बाजार आहे जिथे संपूर्ण वस्तूचा फक्त एकच विक्रेता असतो. मक्तेदारीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या विक्रेत्याकडे असलेल्या वस्तूला बाजारात कोणताही जवळचा पर्याय उपलब्ध नसतो. याचाच अर्थ असा की ग्राहकाला ती वस्तू हवी असेल तर ती त्याच एका विक्रेत्याकडून घ्यावी लागते. यामुळेच या बाजारात वस्तूची किंमत किती असावी हे पूर्णपणे तो विक्रेताच ठरवतो, म्हणूनच त्याला प्राइस मेकर म्हणजेच किंमत ठरवणारा असे म्हणतात. अपूर्ण स्पर्धेचा दुसरा प्रकार म्हणजे अल्पजनाधिकार, ज्याला आपण ऑलिगोपॉली म्हणतो. या बाजारात विक्रेत्यांची संख्या खूप जास्त नसते, तर ती मोजकीच असते. हे मोजकेच मोठे विक्रेते संपूर्ण बाजारपेठेवर नियंत्रण ठेवतात. येथे स्पर्धा इतकी तीव्र असते की जर एका कंपनीने आपली किंमत बदलली किंवा नवीन ऑफर आणली तर दुसऱ्या कंपन्यांनाही आपले धोरण लगेच बदलावे लागते. याचे सर्वात सोपे उदाहरण म्हणजे आपल्या देशातील मोबाईल नेटवर्क कंपन्या. आज बाजारात जिओ, एअरटेल आणि व्ही यांसारखे मोजकेच पर्याय उरले आहेत. जर जिओने आपले रिचार्ज प्लॅन बदलले तर स्पर्धा टिकवून ठेवण्यासाठी एअरटेलला देखील आपले दर बदलावे लागतात. सिमेंट उद्योगातही आपल्याला हेच चित्र पाहायला मिळते. अपूर्ण स्पर्धेचा तिसरा आणि सर्वात व्यावहारिक प्रकार म्हणजे मक्तेदारीयुक्त स्पर्धा. हा असा बाजार आहे जिथे वस्तू विकणारे अनेक विक्रेते असतात. जरी हे सर्वजण एकाच प्रकारची वस्तू विकत असले, उदा. साबण, तरी प्रत्येक विक्रेत्याची वस्तू ब्रँड, वास, रंग किंवा पॅकेजिंगमुळे दुसऱ्यापेक्षा वेगळी असते. यालाच अर्थशास्त्रात वस्तुभेद असे म्हणतात. येथे प्रत्येक कंपनीला आपलाच माल श्रेष्ठ आहे हे पटवून देण्यासाठी जाहिरातीवर प्रचंड खर्च करावा लागतो. उदाहरणादाखल आपण वापरत असलेला साबण किंवा टूथपेस्ट घ्या. कोलगेट, क्लोज अप किंवा पतंजली या कंपन्या आपापल्या परीने ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. हीच ती मक्तेदारीयुक्त स्पर्धा, जिथे प्रत्येक विक्रेता आपल्या ब्रँडचा छोटा मक्तेदार असतो, पण त्याला इतरांशी स्पर्धाही करावी लागते.
तर मित्रांनो, आज आपण अर्थशास्त्रातील बाजारपेठेचे विविध प्रकार अतिशय सोप्या भाषेत समजून घेतले. एकदा थोडक्यात उजळणी करूया. जिथे असंख्य विक्रेते आणि एकच किंमत असते ती पूर्ण स्पर्धा. जिथे एकच विक्रेता राजा असतो ती मक्तेदारी. जिथे मोजकेच मोठे ब्रँड्स असतात तो अल्पजनाधिकार. आणि जिथे अनेक ब्रँड्समध्ये वस्तूच्या नावावरून स्पर्धा असते ती मक्तेदारीयुक्त स्पर्धा. मला खात्री आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच समजली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच सोप्या स्लाइड्सद्वारे अभ्यास करण्यासाठी आपल्या Study in Slides YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.